मेरिट अवॉर्ड आणि मार्केट रिसर्च न्यू दिल्लीच्या वतीनं शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या संस्थेचा आणि व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटला शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करण्यासाठी सन्मानित करण्यात आलं.
Best institute of hotel management हा पुरस्कार नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटला मिळाला आहे. संस्थेचे फाउंडर प्रिन्सिपल डॉक्टर राहुल कानडे आणि मॅनेजिंग डायरेक्टर शीतल कानडे यांना हा पुरस्कार सुप्रसिद्ध मास्टर शेफ पद्मश्री संजीव कपूर यांच्या हस्ते बहाल करण्यात आला. संस्थेच्या मॅनेजिंग डायरेक्टर शीतल कानडे यांना वुमन एम्पॉवरमेंट या श्रेणीत व्यक्तिगत पुरस्कार प्रदान करण्यात आला. 5 वर्षांपूर्वी नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटची स्थापना झाली होती. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चांगली संधी उपलब्ध झाल्यानं अल्पावधीतच या कॉलेजची लोकप्रियता वाढली. इथून शिकून गेलेले विद्यार्थी देश-विदेशात वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये मोठमोठ्या पदांवर कार्यरत आहेत. उत्तर maharashtra व्यतिरिक्त vidharbha आणि मराठवाड्यातील विद्यार्थी देखील इथं शिक्षणासाठी प्रथम पसंती देत आहेत. नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे.
All right, moving on to the next award is for the Best Institute of Hotel Management, and the award goes to Nashik Institute of Hotel Management. Requesting Mrs. Sheetal Kanade, MD in NIHM, and Dr. Rahul Kanade, Secretary Principal in NIHM, to please join us on stage.
नुकतेच मुंबई येथे पार पडलेल्या Merit Award and Market Research या संस्थेने नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट या संस्थेला उत्कृष्ट इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटचा अवॉर्ड दिलेला आहे. विमेन्स एम्पॉवरमेंटचा त्याच संस्थेने अवॉर्ड दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. अवॉर्ड हा आम्हाला पद्मश्री मास्टर संजीव कपूर यांच्या हस्ते प्रदान झाला आहे, त्यामुळे तो एक खूप आमच्यासाठी गौरवास्पद गोष्ट होती. उत्तर maharashtra त आज नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटचं खूप छान नाव होत आहे. तसेच आपले विद्यार्थी इथून जे शिकून गेलेले आहेत हॉटेल मॅनेजमेंट, ते आज देशात परदेशात खूप चांगल्या पोझिशनवर काम करत आहेत. त्यामुळे आता माझी इच्छा आहे की vidharbha, मराठवाडा येथील विद्यार्थ्यांनी पण एकदा नाशिक येथे नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटला व्हिजिट करावी. आपण त्यांना पूर्णपणे गायडन्स देऊ. धन्यवाद.